ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोदी सरकारनं मोठा निर्णय घेतलाय. आगामी गाळप हंगामासाठी ऊसाची FRP प्रतिटन 250 रुपयांनी वाढवली आहे. चालू हंगामात हीच FRP 3150 होती, ती आता 3400 इतकी केली आहे. देशभरातील 5 कोटी ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही समाधानकारक बाब आहे. गेल्या 10 वर्षात सरकारनं सातत्यानं ऊसाच्या FRPत वाढ केली आहे. या वर्षीची वाढ 8% इतकी सर्वाधिक आहे. जगातील सर्वात जास्त ऊस दर भारतात आहे. 2014 साली 2100 इतकी असणारी FRP 2024 पर्यंत 3400 इतकी वाढली आहे. शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्याची मोदींची गॅरंटी प्रत्यक्षात येते. तसंच ग्राहकांनाही साखर निर्धारित दरात मिळतीये. मोदी सरकारच्या साखर उद्योगातील अनेक धोरणात्मक निर्णयांमुळे कारखान्यांनी 99.99% FRP अदा केली आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या पाठीशी मोदी सरकार खंबीरपणे उभे आहे.